आणि याच अशाच जोरदार पावसाचा नेहमीच फटका बसणारा मुंबईतला परिसर म्हणजे हिंदमाता थिएटरचा परिसर आणि तिथले तिथेच अशी स्थिती आता सुद्धा आहे जिथे आहेत पंकज दळवी आमचे प्रतिनिधी, त्यांनी आढावा घेतलाय. पंकज पंकज हिंदमाता परिसरामध्ये हा नेहमीचा वॉटर लॉगिंग होणारा परिसर आहे, आताची काय स्थिती आहे? विशेषतः गेल्या काही काळामध्ये वाढलेला कन्स्ट्रक्शन, हा सगळा परिसरच मुळात नव्या नव्या कन्स्ट्रक्शनचा आहे, सध्याची काय परिस्थिती आहे तिथे?
अ, सध्याची परिस्थिती आपण अ, प्रेक्षकांना दाखवूया. अ, पाणीच पाणी चारही बाजूला जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. हा हिंदमाताचा मूळ चौक जो आहे अ, त्या चौकामध्ये आपण आहोत. अ, इकडेच दादासाहेब फाळके चौक जो आहे या चौकातून हिंदमाताकडून दादर स्टेशनला रस्ता जातो, तर दुसरा रस्ता जो आहे तो अ, नायगावला आतमध्ये जातो आणि मूळ रस्ता जो आहे तो दादर आणि सी सी एस टी यांना जोडणारा हा रस्ता आहे. अ, प्रचंड पाणी वॉटर लॉगिंग इथे झालेलं आहे. खरं तर यापूर्वी या भागामध्ये अ, अनेक पंपिंग मशीन्स लावल्याचे, पाणीचा निचरा करण्यासाठी मशीन्स लावल्याचे जे आहे ते दावे केले गेले. त्याच्यामुळे पाणी जमणार नाही, वॉटर लॉगिंग होणार नाही असे दावे केले गेले. मात्र आपण बघतोय परिस्थिती खरंच गंभीर आहे. पाणी पुन्हा जे आहे ते जमा व्हायला सुरुवात झाली आहे. गुडघ्यापर्यंत पाणी आहे. अ, परळ म्हणजेच अ, प्रभादेवीच्या ब्रिजचा जो नाका आहे परळचा, तिथपासून अ, दादरपर्यंत रस्ता जो आहे अ, तो बंद करण्यात आलेला आहे आणि या रस्त्यामधून अ, लोकं जी आहेत ती पाण्यातून वाट काढत जातात. आपण बघतोय अ, संध्याकाळीच्या वेळेनंतर कामावरनं जाणारी लोकं या मार्गावरनं मोठ्या संख्येने जात असतात आणि त्याच्यामुळे अडचण जी आहे अ, ती निश्चितच होते आहे. अ, बाईक्स ज्या आहेत त्या इकडनं जाण्याचा प्रयत्न करतायत. रस्ता बंद केला असला तरी अशी काही वाहन चालक आहेत जे या पाण्यामधनंच पोलिसांचे आदेश जे आहेत ते जुगारून अ, गाड्या नेत आहेत. त्याच्यामुळे खरं तर अडचणींमध्ये वाढ जी आहे ती व्हायला मिळते. जर यापूर्वी अ, हिंदमाता असेल, परळ असेल, या भागामध्ये पंपिंग मशीन्स, वॉटर अ, पाणी जे खेचून घेणारी मशीन्स आहेत ती करण्याचा दावा केला, मात्र आता ती यंत्रणा पूर्णपणे फोल ठरली आहे.
हो, खरंय खरंय पंकज, ही ही परिस्थिती नेहमीची येतो मग पावसाळा म्हणतात, मात्र या दर पावसाळ्याच्या वेळी हिंदमाता परिसरामधलं लॉगिंग, वॉटर लॉगिंग असेल, पाणी साठणं असेल, हे नित्याचं झालेलं आहे.
हे याच्यातून.
मात्र रोजमध्ये त्याला कोण रडे, आता त्याच्यात बातमी सुद्धा उरली नाहीये. मात्र ही परिस्थिती कौतुक करण्यासारखी नाहीये, ज्याच्यावर टीका झाली पाहिजे तेच आपण दाखवायचा प्रयत्न करत होतो. धन्यवाद पंकज तुमच्या या लाईव्ह रिपोर्टिंगसाठी.